नमस्कार शेतकरी मित्रांनो, Trimurti agro Machinery सातारामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण तुम्हाला रिव्हर्स फॉरवर्ड बद्दल मी सगळी माहिती देणार आहे. म्हणजे आपण जे स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करत असतो रिव्हर्स फॉरवर्ड रोटर, आणि हो आता हा आता आम्ही रोटर डायरेक्ट डीलर थ्रूच नाही देणार कस्टमरला, तर डायरेक्ट आपल्या कंपनीतून सुद्धा डायरेक्ट तुम्हाला मिळणार आहे. आणि डीलरकडनं पाहिजे असलं तर डीलरकडनं पण मिळतोच, पण आपला डायरेक्ट कंपनीतून आपण शेट थेट डायरेक्ट ग्राहकांना आज आजपासून आपण रिव्हर्स फॉरवर्ड देणार आहे. त्यामुळे त्यांचं मध्यस्थी कोणालाच आपल्या ग्राहक आणि आपल्यामध्ये मध्यस्थी कोण राहणार नाही, त्यामुळे डायरेक्ट आपला तुम्हाला कंपनीतून मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला आधी मी पूर्ण रोटरची माहिती सांगतो. ह्यामध्ये तुम्हाला आता हा जो रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर आहे याला रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर का म्हटलं जातं का, तर याला तुम्ही दोन्ही साईडने दोन्ही साईडने तुम्ही पीटीओ शाफ्ट जोडून त्याला तुम्ही काम करू शकताय. हा जो शाफ्ट आहे याला दोन्ही साईडने तुम्ही पीटीओ शाफ्ट जोडू शकताय आणि तुम्ही काम करू शकताय. आता हा जो शाफ्ट आहे हा ह्याला पीटीओ शाफ्ट जोडून तुम्ही आता समजा ह्या आहे असाच जर रोटर तुम्ही चालवला, आता ही पुढची बाजू आहे त्याची, म्हणजे हे तर तुमचा ट्रॅक्टर बसेल आणि मागे तुमचा रोटर बसेल. तुम्ही आहे असा चालवला तर ह्याला फॉरवर्ड म्हणून म्हटलं जातं. आता फॉरवर्ड म्हणजे काय, तर असा जर तुम्ही रोटर चालवला तर तुमची जी माती आहे चालवतानाची ती माती उचलून ते ऊसाच्या बुडक्यात किंवा सरी वगैरे तुम्ही टाकू शकताय. हे अशा टाईपने तुम्ही सरी टाकू शकता असा रोटर लावला तर. आता तुम्ही तोच ट्रॅक्टर जर मागच्या बाजूने लावला, उलटा लावला, तर त्याला फक्त म्हणजे आता तुम्हाला सरी टाकायची नाही, म्हणजे खोलगट करायचं नाही, फक्त तिथले तिथं तुम्हाला भांगलण करायचे किंवा तिथले तिथं माती बारीक करून तिथंच टाकायची, तर त्यावेळेस तुम्ही मागच्या बाजूने लावू शकताय रोटर. त्यामुळे ह्याला रिव्हर्स आणि फॉरवर्ड असा रोटर म्हटलं जातं. म्हणजे तुम्ही एकाच रोटरने तुम्ही दोन कामं करू शकता. यासाठी तुम्हाला हा रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर खूप महत्त्वाचा आहे. आणि आता बाजारामध्ये बरेच कंपन्या आलेल्या आहेत आणि त्या कंपन्या म्हणजे किंवा ज्या कंपन्यांचे रोटर आहेत त्या रोटरमध्ये आणि आपल्या रोटरमध्ये काय फरक आहे हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला सगळं मी वर्णीनं मोजून सुद्धा दाखवणार आहे की आपलं किती एम एम मध्ये प्लेट येते किंवा बाजू बाकीच्या कंपन्यांचे किती एम एम मध्ये प्लेट येते, हे सगळं तुम्हाला मी मोजून सुद्धा दाखवणार आहे. आणि ह्याला आपण रेझर वगैरे जोडून ठेवलेला आहे सर्व, म्हणजे त्याला पूर्ण सिस्टमॅटिकली तुम्हाला आज मी जोडून दाखवलेलं आहे की ह्याला रेझर कसा बसला जातो किंवा त्याची क्वालिटी काय आहे. आता सुरुवात आपण वरच्या गिअरबॉक्स पासून करणार आहे, तुम्हाला मी वर्नियरनं मोजून दाखवतो, एक मिनिट. तर शेतकरी मित्रांनो, हा जो गिअरबॉक्स आहे ह्या गिअरबॉक्सला सुद्धा गॅरंटी वॉरंटी येते. पूर्ण हेवीमध्ये आपण गिअरबॉक्स बनवलेला आहे, टोटल हेवी ड्युटीमध्ये, आणि आपण स्वतः मटेरियल सगळं वापरलेलं आहे करून तयार, त्यामुळे तुम्हाला पूर्ण हेवीच आणि चांगलीच क्वालिटी मिळणार आहे. आणि साईडला ह्याला चेन येते मित्रांनो, हे चेन ड्राईव्ह मध्ये येतो आणि हा चेन ड्राईव्ह असला असल्यामुळं चांगल्या पद्धतीनं काम करतं, त्याला लोड येत नाही किंवा तुटातूट होत नाही. आणि जरी चैनीला काय प्रॉब्लेम आला तर चैनीला सुद्धा तुम्हाला गॅरंटी वॉरंटी येते. कोणतीच कंपनी चैनला गॅरंटी वॉरंटी देत नाही, पण आपण Trimurti agro Machinery चैनला सुद्धा गॅरंटी वॉरंटी देते. तर आपलं हे स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. हे आपण रहिमतपूरमध्ये हल्क ॲग्री सोल्युशन नावाने आपले कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये आपण हा रोटावेटर बनवत असतो. आता आपले बरेच प्रोडक्ट आपण बनवतो कंपनीमध्ये, त्यातीलच हा एक प्रकार आहे रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर म्हणून. आता सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर ह्याचा जो खालचा ब्लेडचा शाफ्ट आहे, ह्या ब्लेडच्या शाफ्टची डिझाईन आपलं हे पाचवं जनरेशन आहे. म्हणजे पा आपण बऱ्याच वेळा ह्याला अपडेट अपडेट करत आणलेलं आहे. आपण एक बारा वर्ष झाला आपण हा रोटर तयार करत आहे आणि बरेच वर्ष झाला आपण अपडेट अपडेट करत आज आजपर्यंत हा पूर्ण झिरो मेंटेनन्स असा रोटर आपण तयार करण्यात सक्सेस आहे. तर ह्यामध्ये जो शाफ्ट तुम्ही बघू शकताय, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा एस टाईपमध्ये शाफ्ट दिलेला आहे. एस टाईपमध्ये शाफ्ट म्हणजे काय, तर पाईपला गोल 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 असे ब्लेड असतात. एस टाईपमध्ये शाफ्टमुळे काय होतं, तर तुमची खालची पूर्ण माती उचलून ते बाहेर फेकतं, म्हणजे त्याला तुम्हाला अजिबात खाली माती राहणार नाही किंवा चांगल्या पद्धतीने काम करतं, भर सगळ्यात जास्त हे टाकतो. आता ह्यानंतर तुम्हाला ह्या ज्या प्लेटा आहेत ह्या प्लेटांची तुम्हाला सगळी मी जाडी किती एम एम मध्ये आहे ते सगळं तुम्हाला मी मोजून दाखवतो. आता ह्या ज्या साईडच्या प्लेट आहेत ह्या प्लेटा सगळ्यात महत्त्वाच्या आहेत, कारण ह्या बाकीच्या कंपन्यांच्या प्लेटा क्रॅक होतात. आता बाकी सर्व कंपन्यांच्या तुम्ही जर वर्नियरनं मोजून बघितलं तर सर्वांच्या सहा एम एम मध्ये प्लेटा असतात. आपली प्लेट तुम्हाला मी मोजून दाखवतो, तुम्ही बघू शकताय एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ एम एम मध्ये ही प्लेट आहे. प्रॉपर आठ एम एम मध्ये ही प्लेट आहे. बाकी सर्वांच्या प्लेटा ह्या फक्त सहा एम एम मध्ये असतात, आपली आठ एम एम मध्ये प्लेट आहे. ही साईडची सुद्धा प्लेट, ही सुद्धा प्लेट खूप महत्वाची आहे, ही सुद्धा तुम्हाला मोजून दाखवतो. ही सुद्धा बाकी सर्व कंपन्यांची, एकच मिनिट, हा बाकी सर्व कंपन्यांची सहा एम मध्ये येते, आपली ही सुद्धा प्लेट आठ एम एम मध्येच येणार आहे. आता ह्या प्लेटा तर महत्वाच्या झाल्याच. यानंतर ह्याला हार्डनेस सुद्धा दिलेला असतो आपण, म्हणजे डायरेक्ट तुम्हाला लोखंड प्लेट वापरलेली नाही आहे त्याला, त्याला पूर्ण हार्डनेस देऊन त्याची जी टिकण्याची क्षमता आहे ती क्षमता वाढवूनच प्लेटा हे आपण वापरलेल्या आहेत. आता ज्या ह्या प्लेटा आहेत, आता ह्या पट्ट्या कशासाठी आहेत, तर ह्या पट्ट्या आपण डायरेक्ट ट्रॅक्टरला हा खोबळा आपण बसवत असतो. तर तुम्हाला खोबळा सुद्धा दाखवतो. हे अय बरग्या मिस्त्री, तर ह्या प्लेटा ज्या आहेत हा खोबळ्यामध्ये तुमचा डायरेक्ट ट्रॅक्टरमध्ये खोबळ्यालाही बसत असतं. हे खोबळा सुद्धा तुम्हाला दाखवतो मी, मिस्त्रींना आणायला लावलाय. आणि ह्या ज्या प्लेटा आहेत किंवा ह्या पट्ट्या ज्या आहेत ह्या पट्ट्या किती एम एम मध्ये आहेत, कारण ह्या पट्ट्यांवरच पूर्ण रोटर तुमचा आहे, कारण ह्या पट्ट्यावरच तुमच्या पूर्ण रोटरची काय वजन असेल किंवा काम करण्याचं असेल ह्या पट्ट्यांवर सगळा लोड आहे. तर ह्या पट्ट्या सर्व कंपन्यांच्या फक्त तुम्हाला आठ एम एम मध्ये येतात. आपली किती एम एम मध्ये तुम्हाला सांगतो.
तुम्ही बघू शकताय एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा, दहा एम एम मध्ये ही प्लेट आहे. ही सुद्धा प्लेट दहा एम एम मध्येच, म्हणजे ज्या खूप महत्वाच्या पट्ट्या आहेत त्या सुद्धा तुम्हाला दहा एम एम मध्ये आणि पूर्ण हेवी मध्ये आणि चांगल्या क्वालिटी मध्ये आपण ह्या पट्ट्या वापरलेल्या आहेत. ह्याला जे ह्याला जे वेल्डिंग दिलेलं आहे, तर ह्याला जे वेल्डिंग वापरलेलं आहे, हे जे वेल्डिंग आहे हे प्रॉपर वेल्डिंग तुम्ही बघू शकता, हे सीओ टू वेल्डिंग वापरलेलं आहे. म्हणजे ह्याला साधं वेल्डिंग वगैरे आपण दिलेलं नाही. साधं वेल्डिंग लगेच निसटतं किंवा तुटतं किंवा क्रॅक जातं. हे आपलं तुम्हाला तुटणार नाही, क्रॅक जाणार नाही, निसटणार नाही. हे total C O two welding आपण वापरलेलं आहे. त्यामुळे आपला सीओ टू वेल्डिंगमुळे सुद्धा आपला रोटर हा पूर्ण मजबूत झालेला आहे. आता तुम्हाला मागचा रेझर मी दाखवतो. हा जो रेझर आहे हा रोज रेझर सुद्धा आपण बऱ्याच वेळा चेंजेस करून जसं शेतकऱ्यांना पाहिजे किंवा जसं आपल्या मातीला किंवा आपल्या ऊसाला जसा रेझर पाहिजे असतो तसा आपण अपडेट करत करत आजपर्यंत हा रेझर आता पूर्ण आम्ही सक्सेस केलेला आहे. तर हा सुद्धा आपण पाच ते सहा वेळा बऱ्याच वेळा चेंजेस करून त्याचं डेमो घेऊन आपण हे केलेलं आहे. दहा ते बारा वर्ष झाले. आता ह्याची तुम्ही डिझाईन बघू शकताय, पूर्ण हेवीमध्ये बनवलेला आहे आणि हा ऍडजस्टेबल बनवलेला आहे. म्हणजे तुम्ही अडीच फुटी जरी रोटर घेतला आणि तुमचे पाच फुटी जरी सरी असली तरी त्या सरीला सुद्धा हा रोटर चालवू शकतो. याला पाहिजे एवढं तुम्ही कमी जास्त करू शकता. ह्याला होल दिलेले आहेत ऍडजस्टमेंट करण्यासाठी. आणि ह्या पंख्याचे डिझाईन पण बघू शकताय. आधी आपले सरळ असायचे, इथं बेंड वगैरे नव्हता. आम्ही बेंड वगैरे प्रॉपर बेंड देऊन पूर्ण शावकाटा एकदम व्यवस्थित असा हा रेझर आम्ही बनवलेला आहे. आणि हा रेझरलाच तुम्हाला इथं सुद्धा युक्लॅम दिलेला आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला किती खालती किंवा वरती तुम्हाला रेझर लावायचा आहे ते सेटिंग सुद्धा तुम्ही करू शकताय. पाहिजे तेवढ्यावरच तुम्ही रेझर लावू शकताय. जेवढ्या खाली रेझर लावाल तुमचं तेवढं जास्त खोलगट होतं, त्यामुळे तुम्हाला ज्या काही जणांना जास्त खोल लागत नाही, कारण वरती वरती सुद्धा पाहिजे असतं. मग त्यासाठी तुम्हाला हा रेझर आपण तशा पद्धतीने तयार केलेला आहे, म्हणजे जेणेकरून जसं शेतकरी मित्रांना पाहिजे तसं आपण बनवत असतोय. त्यामुळे प्रॉपर आपण हेवीमध्ये आणि चांगल्या क्वालिटीमध्ये आपण हा रोटर बनवलेला आहे. तर <clears throat> ह्याच्यासोबत आपण तुम्हाला खोबळा सुद्धा देत असतोय आणि पीटीओ शाफ्ट सुद्धा देत असतोय. रेझर, खोबळा, पीटीओ शाफ्ट, म्हणजे तुम्ही एक्स्ट्रा काहीही घ्यायचं नाही, सर्व तुम्हाला पॅकेज डायरेक्ट एकाच किमतीमध्ये येणार आहे आणि किंमत सुद्धा तुम्हाला सांगणार आहे मी डिस्काउंट चांगला. आता हा जो खोबळा आहे, आता हा प्रत्येक ट्रॅक्टरचा वेगवेगळा खोबळा असतो. आपण आपल्याला फक्त तुम्ही ट्रॅक्टर सांगायचा कोणता आहे तुमचा, तुम्हाला त्या पद्धतीने आपण खोबळा तयार करून देतो, कारण ते माप घेतलेलं असतं त्या ट्रॅक्टरचं आणि त्या पद्धतीनेच तयार केलेला असतो. आता हा फार्मा ट्रॅकचा आहे, इथं लिहून पण ठेवलेला आहे बघा, प्रत्येक खोबळ्यावरती आपण लिहिलेलं असतं हा कुठला आहे. हा फार्मा ट्रॅकचा खोबळा आहे. आता हा नट बोल्टमध्ये आहे, पूर्ण नट बोल्ट ह्याला लॉक नटमध्ये दिलेले आहेत. आता हा कसा बसतो, हा तुमच्या डायरेक्ट ट्रॅक्टरला बसणार आहे आणि हा जो <clears throat> रोटर आहे हा रोटर ह्यामध्ये बसतो, हे असा डायरेक्ट ट्रॅक्टरला कनेक्ट होतो. तर हा सुद्धा हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण ह्याच्यावरच अख्खा रोटर तुमचा आहे. तर ह्याची तुम्हा ह्याची सुद्धा तुम्हाला साईज ही मी मोजून दाखवतो, तुम्ही बघू शकताय. सर्व कंपन्या तुम्हाला फक्त आठ एम एम मध्ये खोबळा देतात, आपले तुम्हाला दहा एम एम मध्ये खोबळा येतो. आणि हा आपण स्पेशल डिझाईन आणि सर्व लक्षात घेऊनच खोबळा तयार केलेला आहे. त्यानंतर हा पीटीओ शाफ्ट, हा जो पीटीओ शाफ्ट आहे हा ऍडजस्टेबल पीटीओ शाफ्ट आहे, म्हणजे कमी जास्त तुम्ही करू शकता तुम्हाला पाहिजे असा. आणि पूर्ण हेवीमध्ये पीटीओ शाफ्ट आहे. याला आपण ही दिलेले आहेत, निप्पल दिलेले आहेत ग्रीस वगैरे करायला, म्हणजे तुमचा क्रॉस जो आहे हा क्रॉस खराब होणार आहे त्यासाठी हा निप्पल दिलेला आहे. ह्याला ग्रीस तुम्ही जर केलं तर क्रॉस अजिबात खराब होत नाही. ह्याला शेअर बोल्ट दिलेला आहे, त्यामुळे शेअर बोल्ट असल्यामुळे तुम्हाला योक तुमचा खराब होत नाही, फक्त नट बोल्ट तुटतो. म्हणजे प्रॉपर आपण सगळी म्हणजे किरकोळ किरकोळ ज्या गोष्टी आहेत त्या सर्व लक्षात घेऊन तुम्हाला एकही मायनस पॉईंट आतापर्यंत आम्ही ठेवलेला नाहीये. त्यामुळे पूर्ण हेवीमध्ये आपण हा मजबूत बनवलेला आहे रोटर. तर आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे तुम्हाला सर्व स्पेअर पार्ट आपल्याकडे मिळणार आहेत. सर्व्हिस काय अडचण आली तर आपला माणूस तुमच्याकडे जागेवर होतो, तुम्ही कितीही लांबून घ्या, जर त्याला मॅन्युफॅक्चरिंग काय प्रॉब्लेम आला असेल किंवा काय प्रॉब्लेम आला असेल तर आपला मिस्त्री तुम्हाला जागेवर भेटतो. तर <clears throat> कोणाला अनुदानात जर घ्यायचं असेल तर सबसिडीत सुद्धा हा आपला रोटर बसतो. टेस्ट रिपोर्ट, डीलरशिप लेटर सर्व आपलं व्यवस्थित आहे, त्यामुळे अनुदानात सुद्धा हा रोटर तुम्हाला मिळणार आहे. कोणाला फॉर्म भरायचा असेल फ्रीमध्ये तरी आपण फ्रीमध्ये फॉर्म भरून देत असतो. तर आता ह्याचे व्हिडिओ सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहे, हे काम कसं करतं. आणि ह्याला जे आपण नट बोल्ट लावलेले आहेत, तुम्ही लहान नट बोल्टापासून मोठ्या नट नट बोल्टापर्यंत बघू शकताय. टोटल सर्व नट बोल्ट आपण चांगल्या क्वालिटीचे आणि लॉक नट वापरलेले आहेत. लॉक नट असल्यामुळे तुमचं <clears throat> nut ढिल्ला होत नाही आणि तुम्हाला मेंटेनन्स राहत नाही, कारण नट जर ढिल्ला राहिले तरच त्याला मेंटेनन्स वाढत असतो. त्यामुळे तो सुद्धा आपण विचार केलेला आहे. ह्याला जे आपण ब्लेड वापरले ते पण टायोचे ब्लेड वापरलेले आहेत, चांगले बोरॉन स्टीलमध्ये ब्लेड वापरलेले आहेत आणि तीनशे दोन नंबरचे हे ब्लेड आहेत. आमच्याकडे तर सगळं मटेरियल भेटतंच, पण तुम्हाला ब्लेड आता सतत लागत असतात ना, त्यामुळे हे ब्लेड तीनशे दोन मी आम्ही असा रिसर्च करून ब्लेड त्याला बसवलेत की आपल्याकडे तर भेटणारच, पण भविष्यात तुम्हाला तुमच्या लांब समजा एखाद्यानं पुढच्या बाहेरच्या जिल्ह्यात कुठे घेतला असेल रोटर तर त्याला तिथल्या तिथे सुद्धा अर्जंटमध्ये ब्लेड मिळावेत किंवा त्याचं मटेरियल मिळावं, त्या पद्धतीनं आपण ह्याला ब्लेड वगैरे टाकलेले आहेत. त्यामुळे हे तीनशे दोनशे ब्लेड तुम्हाला कुठेही अवेलेबल लगेच होणार आहे. आणि तसेच जर कोणाला ह्याचं अजून माहिती पाहिजे असेल किंवा अजून व्हिडिओ बघायचे असतील पाहिजे असतील ह्याचे कामाचे वगैरे, तरी मला दिलेल्या नंबरवरती फोन करा, तुम्हाला सगळी माहिती दिलेली आहे. आणि असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता ह्याची किंमत तुम्हाला मी सांगतो. ह्याची किंमत बाजारात जर तुम्ही ह्या क्वालिटीमध्ये दहा एम एम प्लेट वगैरे या क्वालिटीमध्ये जर तुम्ही रोटर घ्यायचा समज घ्यायचं झालं किंवा चांगल्या सी ओ टू वेल्डिंगमधलाच रोटर घ्यायचं झालं तर बाजारामध्ये किंमत आहे पंच्याहत्तर हजार रुपये, ऐंशी हजार रुपये अशी किंमत आहे. परंतु आपण डायरेक्ट कंपनीतून डायरेक्ट ग्राहकांना देणार आहे, त्यामुळे पूर्ण डिस्काउंट ऑफर आहे. तुम्हाला हा रोटर रेझर सहित रेझर, पिटू शाफ्ट, खोबळा आणि रोटर पूर्ण सेट फक्त मिळणार आहे पंचावन्न हजार रुपयात. पंचावन्न हजार रुपयात तुम्हाला आपण हे सर्व मटेरियल देणार आहे. आ, कोणाला जर बाहेरच्या जिल्ह्यात वगैरे पाहिजे असेल तरी सुद्धा आपण ट्रान्सपोर्ट वगैरे पाठवून देतो. पूर्ण पॅकिंग करून दिलेला असतो. फक्त ट्रान्सपोर्ट चार्जेस हे तुमच्याकडे राहतात, जास्त ट्रान्सपोर्ट चार्जेस नसतात. एक दोन हजार रुपयाच्या आसपास ट्रान्सपोर्ट चार्जेस असतात. तर <clears throat> आणि आपण सीओडी पद्धतीने पाठवत असतो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. त्यामुळे पूर्ण पेमेंट द्यायची गरज नाही. आधी पाच हजार रुपये भरू शकताय तुम्ही आणि मशीन घेताना राहिलेलं पेमेंट आम्हाला मारलं तुम्ही ऑनलाईन तरी सुद्धा चालतं. तर <clears throat> असेच नवीन नवीन आपण व्हिडिओ जाणत असतो किंवा नवीन नवीन मशिनरी जाणत असतो. त्यामुळे तुम्ही सर्वांनी पहिल्यांदा सबस्क्राईब करा. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर आपले नवीन व्हिडिओ तुम्हाला आलेले लगेच कळतात, तुम्हाला मेसेज पडतो. त्यामुळे सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, परत आपल्या चॅनलवरचे सर्व व्हिडिओज बघा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.